ॐ नीलांजन समाभासं रविपुत्रौ यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तन्नमामि शनैश्चरम्. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण शनी महाराजांचं होणारं राशी परिवर्तन आणि शनी महाराजांची धनु राशीच्या जातकांवरती होणारी कृपादृष्टी या विषयावरती या व्हिडिओमध्ये आज मार्गदर्शन पाहणार आहोत. शनी महाराजांचं राशी परिवर्तन म्हटलं ना, अगदी सगळ्यांना भीती वाटते, अगदी पोटात गोळाच तयार होतो. भीती वाटते की शनी महाराज काही वाईट फलं तर देणार नाहीये ना मला. मग या सगळ्या विषयाची अत्यंत बारकाव्यानं शास्त्रशुद्ध माहिती आपल्या पुढे आणली आहे त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयाकडून. धनु राशी, शनी महाराजांचं एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस शनिवारी रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी म्हणजेच फाल्गुन अमावस्येच्या दिवशी शनिदेव हे मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. महाराशी परिवर्तन आहे. या दिवशी शनिदेवांचा जो पुण्यकाळ आहे राशी परिवर्तनाचा, म्हणजेच शनिवारी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. काय परिणाम होणार आहे धनुराशीच्या लोकांवरती? कुठलं फल घेऊन आलेत शनिदेवता आपल्यासाठी? शनिदेवांच्या खऱ्या अर्थानं कृपा दृष्टीनं सुद्धा समोरच्याच्या जीवनामध्ये एकतर प्रकाश होतो, नाहीतर दुःख प्राप्त होतं. न्यायाची देवता आहे. केलेल्या कर्माचं फल देण्यासाठी ते आपलं राशी परिवर्तन आणि दृष्टी टाकत असतात. धनु राशीच्या जातकांसाठी शनिदेव हे चतुर्थ स्थानात विराजमान असणार आहे. पीडा सांगितलेली आहे. जन्म राशीला शनिदेव हे चौथे असेल किंवा ज्यांना तारीख वेळ आपली माहिती नाहीये, व्यावहारिक नावानुसारची जी रास असेल त्याला चौथ्या स्थानात न जर शनिदेवांचं भ्रमण असेल तर ते नक्की त्रासदायक संकट निर्माण करणारं असतं.
मग शनिदेवांचं आगमन हे नुसतं त्या स्थानात होत नाही, तीन दृष्टी आहेत त्यांना. पहिली दृष्टी ही तृतीय दृष्टी आहे, दुसरी दृष्टी ही शनिदेवांना सप्तम दृष्टी आहे, तिसरी दृष्टी ही शनिदेवांना दशम दृष्टी आहे. बऱ्याच वेळेला छोटी शनी महाराजांची पीडा असते, साडेसाती ही मोठ्या कालावधीसाठी असते, परंतु ज्योतिषशास्त्रामध्ये चौथा आठवा शनी येणं हे त्रासदायक सांगितलेलं आहे. अद्ययावत साडेसातीसारखेच फळ कधी कधी अनुभवायला मिळतात. चौथ्या स्थानातला शनी आहे. मग शनी महाराजांनी पहिली आपली तृतीय दृष्टी टाकली आहे षष्टावरती. ही तर गोष्ट तशी चांगली आहे. अशुभ स्थानावरती नैसर्गिक पापग्रह ज्यावेळेला आपली दृष्टी टाकतात तर ते त्या स्थानाला अति अशुभ करतातच, परंतु काही प्रमाणात चांगलेही फल देतात ते. मग चतुर्थातनं ज्या वेळेला त्यांची दृष्टी इथे पडेल षष्टावरती, आणि दोन तर महत्वाच्या दृष्टी आहेत, दशमावरती आणि लग्नावरती विशेष परिणाम करणारी आहे. रोगांमध्ये व्याधींमध्ये पीडा मोठ्या प्रमाणात जाणवेल. आरोग्याने नको नको होऊन जाल, त्रस्त व्हाल, पीडेचा सामना तुम्हाला करावा लागेल. जुने दुखणं डोकं वर काढतील. कामाच्या ठिकाणी आपल्याला टार्गेट केलं जाईल, कामाच्या ठिकाणी आपल्याला वेड्यात काढलं जाईल. अशा वेळेला मौन हेच महत्वाचं आहे. गोड बोलून काम करून घ्या. कामावरनं, तुमच्या नोकरीच्या मोठ्या पदनावरनं तुम्हाला पदच्युत केलं जाऊ शकतं, म्हणजेच तुम्ही खाली येऊ शकतात. चुकीच्या फेऱ्यामध्ये तुम्ही अटकू शकतात. मातुल घराण्यातील लोकांशी तुमचे गैरसमज होणार आहे. हाताखाली काम करणारे लोक तुम्हाला उलटी अक्कल शिकवणार आहे. तुमचे मित्र तुमचे शत्रू होणार आहे. मग उपचय स्थानात ही दृष्टी पडली, तुम्ही म्हणाल गुरुजी हे काय होतंय, संकटांची मालिका सुरू होते विशिष्ट कालखंडासाठी. बाकी जर कार्य कर्तृत्वाच्या कर्माच्या स्थानावरच्या सातव्या दृष्टीचा जर आपण विचार केला, चाललेलं काम हे व्यवस्थित चालेल, परंतु नवीन कार्याचा कामाचा ओघ तुम्ही निर्माण करू नका. जैसे थे परिस्थिती ठेवा, म्हणजे झालं, जिंकलं.
तुमच्या कार्यामध्ये अनेक प्रलोभनं तुम्हाला निर्माण होतील, अनेक गोष्टी तुमच्या पुढे निर्माण होऊन येतील. मग हे करू की ते करू, मनस्थिती अस्थिर होऊन जाते आपली. अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे? मनाला अस्थिर होऊ देता कामा नये, हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर विचारायला हरकत नाही. वडिलांच्या आईच्या प्रकृतीला त्रास जाणवेल, अगदी खर्चाने तुम्ही त्रस्त होऊन जाल. हा खर्च करू की तो खर्च करू, नेमकं काय करू मी? शनिदेवांसाठी विशेष उपाययोजना, शनिदेवांची विशेष अशी सेवा तुम्हाला प्राधान्यक्रमाने करावं लागणार आहे. शनिदेवांची दशम दृष्टी लग्नावर आहे. विचारामध्ये तुमच्या पारदर्शीपणा आहे, परंतु विचारामध्ये दोलायमान स्थिती आहे. एक निर्णय असा ठामपणे तुम्ही घेऊ शकत नाहीये. एका निर्णयावरती दहा लोकांना विचारताय. मी सांगेल, ऐकावे जनाचे करावे मनाचे, हे जर तुम्हाला लक्षात आलं धनुराशीच्या लोकांना, विचारायलाच नको. अत्यंत तुम्हाला क्लिष्टतेनं काही निर्णय घ्यावे लागतील. जवळच्या लोकांना वेळ आली तर तोडावं लागेल, परंतु खऱ्याची सत्याची साथ नाही दिली तुम्ही सुद्धा फसल्याशिवाय राहणार नाहीये. त्याचबरोबर दाताचे दुखणे तुम्हाला त्रस्त करू शकतात, याचबरोबर तुम्हाला गळ्याचे विकार त्रस्त करू शकतात. ज्या लोकांना सतत बोलावं लागतं त्यांनी बाहेरचं खाणं शक्यतो टाळावं, तेलकट खाणं शक्यतो वर्ज्य करावं त्यांनी. मग ही होणारी पीडा, हा होणारा त्रास कसा कमी होईल? रोज शनिदेवांच्या स्तोत्राचं पठन करावं. एक भुक्त दर शनिवारी राहावं, शक्य नसेल तर उपोषण करावं. ज्यांना उपोषण उपवास नाही तर एक वेळेला जेवलं तरी चालेल, काही हरकत नाहीये, परंतु एकदा तरी उपवास करा. गुरुजी ते शक्य नाहीये, मग देवाची शनिदेवांच्या मंत्राचं पठण करा. हे शक्य नाहीये, शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनिदेवांचं दर्शन घेणे, शनिदेवांना तेलाचा अभिषेक करणे, शनिदेवांना उडीद वाहणे, शनिदेवांना मीठ वाहणे, शनिदेवांची कृपा प्राप्त तुम्हाला करून घ्यायची आहे. याचबरोबर शक्य असेल तर दान करावं. सुवर्ण, गुरुजी सोनं फार महाग झालंय, लोखंड तरी दान करा, नीलमणी दान करा, उडीद दान करा, म्हैस दान करू शकतात, तेल दान करू शकतात, काळे उडीद दान करू शकतात, काळी घोंगडी दान करू शकतो, काळे फुलं निळे फुलं दानही करू शकतो, शनिदेवांना वाहू शकतो. लोखंड कोण घेणार? एखादा अवजार एखादा शेतकऱ्याला बनवून दान करा.
गरिबांना वस्त्रदान करा, गरिबांना भोजन द्या, एखाद्या शाळेमध्ये फळ्याचं म्हणजे ब्लॅकबोर्डचं काम करून एखादी खोली बांधून द्या. मुलांच्या शिक्षणाच्या अभ्यासाच्या संदर्भात लागणाऱ्या काही साधनांचा जर गरजेचा विषय असेल तर तो विकत घेऊन द्या. अनेक गोष्टी न करण्यासारख्या आपल्याला, परंतु ती सद्बुद्धी आपल्याला सुचली पाहिजे. आपले गुरुजी असेल त्यांनाही आपण एखादी गोष्टीची दान करणं आवश्यक आहे. काळ्या रंगाची घोंगडी तर दान केली तर मग त्याची फलप्राप्ती खूप चांगली आहे तुम्हाला. शक्य असेल तर शनिदेवांचा तेवीस हजार मंत्राचा जप आपल्या गुरुजींकडनं अत्यंत शुद्ध पद्धतीनं परिपूर्ण करून घ्या. आर्थिक स्थिती नसेल तर स्वतः करा, तरीही तुम्हाला अनंत पटीनं त्याचं फल मिळणार आहे. याचबरोबर नित्यासाठी म्हणून आपणास एक शनिदेवांचा मंत्र देतो. या मंत्राचा आपण जर पठन केलं तर हा चतुर्थातील शनी, मातेच्या स्थानातील शनी, आई वडिलांची पीडा तर तो दूर करेल, तुमच्या कार्याला अडथळा निर्माण होऊ देणार नाही, चालू कामामध्ये खीळ बसू देणार नाही. मंत्र आहे ओम ह्रीम शनिदेवाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.